हे हे काढायला लागतील ना? हे नाही दादा, एक काम कर ना, तू येतो त्याचं पाटणं, फक्त जरा रस्ते सोड ना.
चालली आहे.
गणपती आला ना, रस्ता नाही आला पटकन पावसामुळे. रस्ता सोडून ये, आम्ही होतो पुढे हळूहळू. रस्ते सोडायला लागतील.
अरे धर.
घे छत्री, घे छत्री.
ए पागल, धर.
फक्त पकडा ना. माया पण येतोय ना पाटणं, माया पाटणं येतोय. मग तू मायाला घेऊन ये पाटणं.
हा चालेल.
हा, मायाला तू पाटणं घेऊन ये, तो रस्ता सोडून येतो फक्त. तू मायाला घेऊन ये. आम्ही रिक्षाने जातो तोपर्यंत पूजा वगैरे करून घेतो वरती, आणि खाली बघूया आता कसं उतरवायचं त्याला घेऊन. ते तोपर्यंत तू येतोच आहे. दोन मिनिटात येतोय, दोन मिनिटात फक्त त्या रस्ता सोडतोय, बांधलेत ना त्या रस्ता सोडून येतो तो. तो रिक्षावाला पण येतो दोन मिनिटात तोपर्यंत.
त्याला फोन करून सांग मी थांबलो म्हणून.
त्याला सांगतो लगेच.
हा.
हो, बाकी काय नको आणू, फुलंच घे. आणि दुसरं काय असेल तर मी तुला फोन करेन थोड्या वेळाने. आता चाललो गणपती आणायला चाललो आता. काय म्हणतोस? अच्छा, नाही नाही नाही, हा हम्म, चालेल चालेल, फुलं घेऊन ये. येतो घेऊन. अगं कुठं हो संदेश, तू कुठं हो? गणपती बाप्पा.
हा चल ये, कुठले येतो इकडनं? हा, मी तिकडनं चल मध्ये येतो फक्त. हात लागला. लक्ष दे बोलतो जरा. कुठला? हा, खाली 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 खाली. हा, तसं ते साईला तू येते ना? ठीक आहे. चिंगूळ चिंगूळ ते लगेच. नाही नाही नाही, तू मला तुला. हॅलो गणपती बाप्पा.
मोरया.
होय बघा, कम्फर्टेबल.
फक्त पाठी पुढे.
होय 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 होय. छत्रपती माझं थांबा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती,
मोरया.
मंगल मूर्ती, उंदीर मामा के. होय, साहिल ये पुढे, आपण दोघं हातार घेऊया आता.
इकडे बघ, खालची बघ.
हो, गुळगुळीत आहे, हळूहळू नाही आपण दोघांनी.
बाकी विचार काय नाही.
हा ये.
आतवर आतली विचार, आतली विचार.
हा हा चल. होय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
काढा वर जमलं तर हळूहळू काढा, हळू काढा, हळू काढा, हळू काढा बाबा, सावकाश. हा, ते नको, ते नको, ते नको, ते नको, ते नको. काढू काढा, हे हळू काढा साहिल, हळूहळू काढा, हळू काढा. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
मोरया. मोरया. जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
बस.
म्हणजे रेड खूप मारलाय का?
हा, तरी थोडस क्रॉस बसवायचं फक्त.
क्रॉस बसवली.
म्हणजे आपण तो पाठ नंतर असा करायचा,
थोडासा असा असा.
क्रॉस पाठ बसवायचा असा.
गेले छान.
मूर्ती जबरदस्त, मूर्तीचा प्रश्नच नाही.
कलर जास्त गेला.
हाती आहे, हाती आहे, हाती आहे, हाती आहे.
रेड जास्त गेलाय रेड. हा.
लाईट नाही ना हाती म्हणजे साच्यातलं नाहीये.
मारतायत पण म्हणजे.
हा मग आज उद्या आपण मूर्ती देणार तर मूर्ती देणार तर हातानेच बनवणार तो.
नाही, मला वाटलं
साचा कसा आपण थोडी साची रेडी असतात आपण देणार तसा. मूर्ती मस्त, मूर्तीचा प्रश्नच नाही. आणि आपला डेकोरेशन सूट होईल,
आणि उंची पण कमी आहे.
पण मूर्ती जड आहे, उंची बरोबर आहे, मूर्ती मस्त आणि पण हाती आहे ना, माती अशी आणि जड आहे, जड आहे, जड आहे.
मग नाही, उंची कमी आहे बरी आहे.
शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.